jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कीर्तनरूपी सेवेतून श्री संत तुकाराम महाराज संस्थान चापडगाव संस्थापक अध्यक्ष हरिभक्त परायण मारुती महाराज झिरपे यांनी शेवगाव तालुक्यातील रांजणी येथे स्वर्गवासी उत्तम काशीनाथ घुले यांच्या प्रथम पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त कीर्तनरूपी सेवेमध्ये ते बोलत होते. जीवनात सर्व जबाबदाऱ्या पार पडणे हे वडिलांकडून शिकले जाते. वडिलांच्या प्रेमाचे महत्त्व काय असते याविषयी प्रबोधन केले. यावेळी त्यांनी आपल्या कीर्तनात वडिलांच्या स्मृतींना उजाळून धरत वडील पुत्र नात्याची पावित्र्यता विशद केली. मारुती महाराज झिरपे यांनी आपल्या कीर्तनरूपी सेवेमध्ये अनेक उदाहरणांच्या साहाय्याने वडिलांचे प्रेम हे कसे अपार असते हे सांगितले. त्यांनी सांगितले की वडील हे आपल्या मुलाच्या आयुष्यात एक महत्त्वपूर्ण मार्गदर्शक असतात. ते आपल्या मुलाला चांगले संस्कार देतात आणि त्यांना जीवनात यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करतात. लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांमध्ये सुसंवाद ठेवून केंद्र पुरस्कृत योजनांचा अधिकाधिक लाभ मिळवून देण्यावर भर द्यावा. अधिकाऱ्यांना योजनांच्या अंमलबजावणीत अडचण येत असल्यास केंद्र सरकारला त्याबाबत अवगत करण्यात येईल. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या अंमलबजावणीत येणाऱ्या अडचणी लक्षात घेता आवश्यक बदलाबाबत प्रस्ताव तयार करावा. ग्रामपंचायत व कृषी विभागाने अपूर्ण कामे पूर्ण करण्यासाठी विशेष प्रयत्न करावे, अशा सूचना खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी दिल्या आहेत. सिनेस्टाईलने चेन स्नॅचिंग करणाऱ्या आरोपीच्या मुसक्या आवळण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले आहे. आरोपीने साथीदारांसह सहा गुन्हे केले असल्याची कबुली दिली. सचिन लक्ष्मण टाके असे अटक केलेल्या सराईत आरोपींची नावे आहे. राहुरी येथे खरेदी करत असताना आशा नंदकुमार जंगम यांच्या गळ्यातील सोन्याचे मिनी गंठण मोटारसायकलवरून आलेल्या दोन अनोळखी इसमांनी ओढून नेले होते. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. भंडारदरा धरणातून पिण्याच्या पाण्याचे आवर्तन शनिवारी दिनांक एकवीस डिसेंबरपासून सुरू करण्यात आले आहे. हेच आवर्तन सिंचनासाठीही सलग सुरू ठेवण्याच्या सूचना जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहे. लाभक्षेत्रातील गावातील पिण्याच्या पाण्यासाठी आवर्तन शनिवारपासून सुरू करण्यात आले होते. मात्र लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांचीही पाण्याची गरज लक्षात घेऊन सिंचनासाठीचे आवर्तन सुरू असलेल्या आवर्तनातूनच सलग सुरू ठेवण्याबाबत मंत्री विखे पाटील यांनी विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून निर्णय घेतला. त्यामुळे लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांनाही दिलासा मिळणार आहे.
श्री क्षेत्र पुणतांबा येथे याज्ञसेनी मंदिराच्या उत्तरेकडे गोदावरी नदी काठावर असलेल्या महादेव मंदिरातील मूर्तीची अज्ञात इसमांनी विटंबना केल्यामुळे पुणतांबा ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केला. घटना झाल्याचे समजताच भाविकांनी मंदिराकडे जाऊन प्रत्यक्ष वस्तुस्थिती समजावून घेतली. मंदिरासमोरील नंदीची मूर्ती तसेच गाभाऱ्यातील महादेवाच्या पिंडाची अवस्था बघितल्यानंतर ग्रामस्थांच्या भावना तीव्र झाल्या. या घटनेच्या निषेधार्थ ग्रामस्थांनी सकाळी नऊ वाजेच्या दरम्यान येथील आशा केंद्र चौकात रास्ता रोको केला व घटनेतील आरोपीचा तातडीने शोध लावून अटक करण्याची मागणी केली. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. दहा कर्जदारांनी गोल्ड व्हॅल्युअर सोबत संगनमत करून बनावट सोने तारण ठेवत पतसंस्थेकडून शेहेचाळीस लाख एक्क्याण्णव हजारांचे कर्ज घेतले व त्यातील एक रुपयाही पुन्हा न भरता पतसंस्थेची आर्थिक फसवणूक केल्याचा प्रकार पारनेर तालुक्यातील गोरेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित गोरेगाव या शाखेत घडला आहे. या प्रकरणी गोल्ड व्हॅल्युअर आणि दहा कर्जदार अशा अकरा जणांच्या विरोधात पारनेर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अकरापैकी एका संशयित आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत पतसंस्थेचे शाखा व्यवस्थापक जालिंदर जनाजी नरसाळे यांनी फिर्याद दिली आहे. जिल्ह्यातील जलजीवन योजनेच्या माध्यमातून दोनशे दहा पाणीपुरवठा योजना पूर्ण केल्याचा गवगवा प्रशासनाकडून होत आहे. मात्र या कोणत्याच योजना सुरू नाहीत. या कामात घोटाळा झाला असून या कामाची केंद्रीय समितीमार्फत चौकशीची मागणी केली असल्याचे खासदार निलेश लंके यांनी सांगितले. या सर्व कामाची जिल्हाधिकारी, झेडपी सीईओ यांनी स्थळ पाहणी करून चौकशी करावी. यामध्ये घोटाळा आढळून न आल्यास तत्काळ खासदारकीचा राजीनामा देईल असा इशारा देखील खासदार निलेश लंके यांनी दिला आहे. परभणी येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर संविधानाची प्रतिकृती विटंबना प्रकरणी आंदोलन करणाऱ्या भीमसैनिकांना अटक करण्यात आली आहे. यातील सोमनाथ सूर्यवंशी याचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. यासह गृहमंत्री अमित शाह यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध करण्यासाठी सोमवारी देवळाली प्रवरात बंद पाळून या दोन्ही घटनांविरोधात संताप व्यक्त करण्यात आला.
पाथर्डी व शेवगाव या दोन तालुक्यांसाठी त्वरित नवीन बसगाड्या द्याव्यात यासाठी आमदार मोनिका राजळे यांनी विधानसभेत सरकारचे लक्ष वेधले. महायुतीचे नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात आमदार राजळे यांनी मतदारसंघातील महत्त्वाचा प्रश्न विधानसभेत मांडून या प्रश्नाला वाचा फोडली. याबाबत आपण वेळोवेळी पाठपुरवठा केला तरी याविषयी कुठलीच उपाययोजना झाली नसून नवीन बसगाड्या मिळाल्या नाहीत. त्यामुळे पाथर्डी व शेवगाव येथील एस टी आगाराची तारेवरची कसरत होत असून प्रवाशांचे हाल होत आहे. जामखेड शहरातील कापड दुकानाचे मालक दुकान बंद करून दोन लाख रुपये असलेली पैशाची बॅग घेऊन घरी जात असताना घराचे गेट उघडताना डोळ्यात मिरचीची पावडर टाकून बॅग हिसकवण्याचा प्रयत्न करण्यात आला. पण प्रसंगावधान राखून अंदुरे यांनी एका हातात एका चोराचा व एका हातात बॅग पकडून आरडाओरडा केल्यानंतर शेजारी आले. पकडलेल्या चोरास पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. या प्रकरणी तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना रविवारी रात्री साडेनऊ वाजताच्या दरम्यान घडली. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.